नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, कापूस आणि सोयाबीन अनुदानाबद्दल आपण या अगोदरही व्हिडिओ बनवलेला आहे, परंतु आता नवीन अपडेट समोर आलेले आहे. तर मग काय आहे ती नवीन अपडेट? तर मग मित्रांनो, आता कापूस आणि सोयाबीनचे अनुदान जे आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, तर मग ते कोणत्या बँकेत जमा किती जमा होणार आहे आणि यासाठी कोणती जिल्ह्यांमधील शेतकरी जास्तीत जास्त या अनुदानासाठी पात्र ठरणार आहेत आणि यामध्ये किती शेतकरी स एकंदरीत किती शेतकरी पात्र ठरणार आहेत याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत.
आणि हेक्टरी किती
तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर शेजारीच असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून आम्ही जे काही शेतकरी बांधवांसाठी महत्त्वोपयोगी व्हिडिओ बनवत असतो तर ते सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊया की कापूस आणि सोयाबीन अनुदान हे केव्हा आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, आता राज्यातील बहुतांश शेतकरी हे कापूस आणि त्यांचे उत्पादक आहेत, तर त्या सर्व उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे.
ही पीक सोयाबीन
तर मित्रांनो, आता कापूस आणि सोयाबीनचे जे अनुदान आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे तर ते स्टेट बँक ऑफ इंडियाच्या माध्यमातून जमा होणार आहे आणि हे अनुदान आपल्याला हेक्टरी पाच हजार रुपये याप्रमाणे मिळणार आहे आणि तेही दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये. म्हणजे समजा आता एखाद्या शेतकरी बांधवाला चार एकर शेती आहे आणि त्याचं दोन एक हेक्टर सोयाबीन आहे आणि दोन हेक्टर कापूस आहे, तर मग दोन हेक्टर कापूसचे दहा हजार रुपये आणि दोन हेक्टर सोयाबीनचे दहा हजार रुपये असे वीस हजार रुपयांचं अनुदानही त्याच्या खात्यामध्ये जमा होईल, अशी माहिती राज्याची कृषी मंत्री आहे.
एकूण त्या कृषी मंत्री धनंजय नगर छत्रपती.
मित्रांनो, आता यामध्ये असेल नांदेड जिल्हा असेल, धाराशिव जिल्हा असेल, परभणी जिल्हा असेल, लातूर जिल्हा असेल, वाशिम जिल्हा असेल, अमरावती असेल, अकोला असेल, यवतमाळ असेल किंवा मराठवाडा असेल, या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी आहे आणि या सर्व जिल्ह्यातील शेतकरी जास्तीत जास्त शेतकरी बांधव या अनुदानासाठी पात्र देखील ठरवण्यात आलेले आहेत. तर मग मित्रांनो, आता यातील ज्या शेतकरी बांधवांनी दोन हजार तेवीस मध्ये आपल्या पिकाची ई पीक पाहणी केलेली आहे तर असेच शेतकरी फक्त यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहे. आणि यामध्ये एक नवीन बदल करण्यात आलेला आहे, म्हणजेच एक नवीन आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे ज्या शेतकरी बांधवांनी आपल्या शेताची ई पीक पाहणी केलेली नाही परंतु त्यांच्या सात बारावरती कापूस आणि सोयाबीन या दोन्ही पिकांची नोंद आहे तर असे शेतकरी सुद्धा यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, आता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून माध्यमातून एकवीस ऑगस्ट रोजी परळी येथे जो कृषी महोत्सव आयोजित केला होता तर त्या आयोजित कृषी महोत्सवामध्ये आपल्या राज्याचे लाडके कृषी मंत्री धनंजय मुंडे आणि लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या दोन्हींच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे.
तर मित्रांनो, आता ज्या शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी केलेली नसेल तर अशा ज्या शेतकऱ्यांनी संबंधित कृषी विभाग त्या शेतकऱ्यांनी संबंधित कृषी विभागाकडे आपलं संमतीपत्र आणि ना हरकत दाखला लवकरात लवकर द्यायचा आहे. मित्रांनो, आपल्या संबंधित कृषी सहाय्याकडे हा दाखला तुम्हाला द्यायचा आहे. तर एकंदरीत आपल्या राज्यामध्ये एक कोटीपेक्षाही जास्त शेतकरी आहेत आणि यामध्ये जवळपास नव्वद लाख शेतकरी बांधव यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहे. म्हणजेच नव्वद लाख शेतकरी बांधव कापूस आणि सोयाबीन या पिकासाठी पात्र आहेत. तर मित्रांनो, जर तुम्ही मा सोयाबीन किंवा कापूस लावला असेल आणि तुम्हाला तुमचे नाव सोयाबीन कापूस अनुदान यादीमध्ये पाहत तर तुम्हाला तुमचं नाव कापूस सोयाबीन यादीमध्ये पाहता येणार आहे. पण लक्ष द्या, जर तुम्ही तुमची ई पीक पाहणी केलेली नसेल आणि पीक सातबाऱ्यावरती कापूस किंवा सोयाबीन पिकाचा उल्लेखही नसेल तर तुम्ही कापूस सोयाबीन अनुदान मिळवण्यापासून वंचित राहू शकता. ही सर्वात महत्त्वाची अट आहे की ज्या शेतकरी बांधवांनी आपल्या पिकाची ई पीक पाहणी केलेली नाही तर असे शेतकरी यापासून वंचित राहणार आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला जर कापूस आणि सोयाबीन यादी डाउनलोड करायची आहे तर मग ती कशी करायची आहे याबद्दलही आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सुरुवातीला तुम्हाला तुमच्या गावाचे सरपंच किंवा ग्रामसेवक यांना भेट द्यायची आहे. त्यानंतर त्यांना सोयाबीन कापूस अनुदान यादी दोन हजार चोवीस संबंधी विचारणा करायची आहे. त्यानंतर कृषी विभागामार्फत प्रत्येक गावच्या सरपंच किंवा ग्रामसेवक यांना सोयाबीन कापूस अनुदान याद्या पाठवण्यात आल्या आहेत. तर त्यामुळे तुम्ही तुमची तुमच्या सरपंच किंवा ग्रामसेवक यांच्याकडे विचारपूस करून त्यांच्याकडून यादीही मिळवू शकता. त्यानंतर मित्रांनो, आता कापूस सोयाबीन अनुदान यादी कशी पाहायची ते देखील सविस्तरपणे जाणून घ्या. मित्रांनो, आता का सोयाबीन कापूस अनुदान यादी ही पी डी एफ स्वरूपात नाही तर एक्सेल स्वरूपात आहे. त्यामुळे तुम्हाला मोबाईलमध्ये सोयाबीन कापूस अनुदान लिस्ट बरोबर पाहता येणार नाही, यायची नाही. तर तुम्ही तुमच्या गुगल स्प्रेडशीट ॲपचा वापर करू शकता आणि त्यात तुमचे नाव शोधू शकता. तर मग आता यादीत गावानुसार नाव कसं शोधायचं, त्यामध्ये एकदा का तुम्हाला कापूस आणि सोयाबीन अनुदान यादी मिळाली की नंतर तुम्हाला यादी पी डी एफ ओपन करायची आहे. त्यानंतर फाइंड इन पेज हा ऑप्शन येईल. तर फाइंड इन पेज हा ऑप्शन वापरून तुम्हाला तुमच्या गावचे नाव किंवा तुमचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला यादीमध्ये तुमचे नाव हे मिळून जाईल. आणि मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी केलेली आहे आणि किंवा त्यांच्या सातबाऱ्यावरती कापूस आणि सोयाबीन हे पिकाची नोंद आहे अशाच शेतकरी बांधवांचं या पी डी एफमध्ये नाव येणार आहे, हेही लक्षात घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आता पीक विमा अनुदान यादी ही एक मोठी असते. एका यादीमध्ये चार हजारपेक्षा जास्तही नावं असू शकतात. तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या अशा सर्व याद्या मिळून वार्ड किंवा तालुकानुसार याद्या हे विभाजित केल्या गेल्या आहेत. त्यामुळे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे फाइंड इन पेज ओपन ऑप्शन वापरून वेळ वाचवता येणार आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला तुमच्या गावानुसार यादी जर पाहायची आहे तर फाइंड इन पेज ऑप्शनचा वापर करायचा आहे. मित्रांनो, आता कापूस आणि सोयाबीन हे अनुदान योजनेसाठी फॉर्म सादर करण्याची शेवटची तारीख ही एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस होती. आता तारीखही संपून गेलेली आहे. ज्यांनी अर्ज केलेला आहे आता कापूस आणि सोयाबीन त्यांनाच अर्ज त्यांनाच अनुदान मिळणार आहे. म्हणजेच एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पूर्वी ज्या शेतकरी बांधवांनी अर्ज केलेला आहे तर त्याच शेतकरी बांधवांना आता कापूस आणि सोयाबीनचं अनुदान हे जमा होणार आहे. वेळेत सोया आणि याच वेळेत म्हणजे एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पूर्वी सोयाबीन कापूस अनुदान या योजना फॉर्म भरलेला नाही तर अशा शेतकरी बांधवांना या अनुदानाची रक्कम मिळणार नाही. म्हणजे ते शेतकरी बांधव या अनुदानापासून कापूस आणि सोयाबीन हे जे हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान मिळणार आहे तर त्या अनुदानापासून वंचित राहणार आहे. ज्यांचे फॉर्म मिळाले आहेत त्यांनाच अनुदान वाटप हे होणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही गेल्या वर्षी सोयाबीन किंवा कापूस पिकाचा विमा भरला असेल आणि ई पीक पाहणी केली असेल पण तरीही तुमचे नाव सोयाबीन कापूस अनुदान यादीमध्ये आलेले नाही तर तुम्हाला तालुका कृषी तर तुम्हाला तुमच्या तालुका कृषी अधिकाऱ्यांना संपर्क साधून या संदर्भात विचारणा करायची आहे आणि त्यांच्याकडे पुन्हा अर्ज दाखल करा सादर करावयाचा आहे. म्हणजेच मित्रांनो, आता एकंदरीत जर आपण विचार केला तर कापूस आणि सोयाबीन अनुदानाचा जो फॉर्म भरायचा होता, जो अर्ज भरायचा होता तर तो एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ही शेवटची मुदत होती. त्या तारखेच्या अगोदर ज्या शेतकरी बांधवांनी आपला फॉर्म भरलेला आहे, अर्ज भरलेला आहे ते शेतकरी बांधव यासाठी पात्र आहे. म्हणजे त्यांचं त्या शेतकरी बांधवांचं नाव हे पहिल्या यादीमध्ये आलेलं आहे आणि त्यांनाच आता कापूस आणि सोयाबीन या दोन्ही पिकांचं हेक्टरी पाच हजार रुपये असं अनुदान मिळणार आहे. तर यामध्ये आता तुम्हाला जर हेक्टरी पाच हजार रुपये तर तुम्ही म्हणाल आता आपण थंबनेलवरती वीस हजार रुपये टाकलेले आहे, तर ते असे आहेत की एखाद्या शेतकरी बांधवाला जर चार एकर शेती असेल आणि दोन हेक्टर चार हेक्टर शेती असेल आणि दोन हेक्टर कापूस आणि दोन हेक्टर सोयाबीन असेल तर त्याला दोन हेक्टरचे दहा हजार रुपये कापूस पिकासाठी आणि दोन हेक्टरचे सोयाबीन पिकासाठी दहा हजार रुपये असे एकूण वीस हजार रुपये म्हणजेच हेक्टरी पाच हजार रुपये असं अनुदान प्रत्येक शेतकरी बांधवाला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही कापूस आणि सोयाबीन या अनुदानाबद्दल आपण दहा सप्टेंबर रोजी जमा होणार असल्याचं ऐकत होतो, परंतु ते अद्यापही जमा झालेलं नाही, कारण काही कारणास्तव ते जमा झालेलं नाही. परंतु आता कापूस आणि सोयाबीनचं अनुदान हेक्टरी पाच हजार रुपये आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. आणि मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे यंदा विधानसभा निवडणूक आहे आणि विधानसभा निवडणूक तोंडावर आलेल्या आहेत आणि विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वीच हे सरकार जे आहे, राज्य सरकार जे आहे आणि ते आपल्या शेतकरी बांधवांना त्यांच्या अनुदानाचे पैसे हे जमा करणार आहे. कारण मित्रांनो, विधानसभा निवडणुकीमध्ये आपण पाहिलेलंच आहे की शेतकरी बांधव हे खूप म्हणजे शेतकरी बांधवांसाठी काहीच खूप शेतकरी बांधव त्रस्तवलेला आहे आणि त्यामुळेच आपल्या लोकसभा निवडणुकीमध्ये या सरकारला थोडासा फटका बसलेला आहे आणि हाच फटका विधानसभेमध्ये सुद्धा बसू नये, म्हणजे शेतकरी बांधव त्यांना फटका देऊ नये यासाठी राज्य सरकार आता पुरेपूर प्रयत्न करणार आहे की राज्य विधानसभा निवडणुकी अगोदर किंवा विधानसभा आचारसंहिते अगोदरच शेतकरी बांधवांना त्यांच्या खात्यावरती ह्या ज्या योजना आहेत किंवा अनुदान आहे ते लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पोहोचवणार आहे. तर मित्रांनो, ही होती कापूस आणि सोयाबीनबद्दलची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटल्यास आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.